अहो एक काम करा ना, ती माझी मैत्रीण गावात आली, तिला घेऊन या ना तेवढं.
काय? अगं तिथं रानात ट्रॅक्टर बंद पडलाय, मला तो ट्रॅक्टर नीट करायला जावं लागेल पहिले.
तुम्हाला ट्रॅक्टर महत्वाचा आहे का मैत्रीण महत्वाची माझी?
माझी मैत्रीण असती तर कावाच आणली असती, तुझी मैत्रीण कुठं आणू?
हम्म तुम्हाला नाहीतरी जडच होणार आहे. आणि ती आली अहो, तुम्ही बाहेर झोपायचं
का?
का? म्हणजे आम्ही दोघी आतमध्ये झोपणार ना.
मग त्यापेक्षा तू बा- बाहेर झोप.
अहो लाज फीज वाटते का नाही थोडी फारवी?
नाही नाही, तू आणि तुझी मैत्रीण बाहेर झोप, मी आत झोपतो असं.
असं मानू ना. बरं जाऊ दे ना, तेवढं ट्रॅक्टरचं नंतर बघा, तिला जाणं आणायला जा प्लीज.
कुठं आली ती?
गावात आली मानसी.
काय नाव आहे तिचं? अरे बापरे, माझ्या पर्याय परिचयाचं नाव म्हणजे आहेत खूप मुली आहेत मानसी नावाच्या या जगात.
हा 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 हाय ना.
हम्म. हॅलो.
अहो ऐका ना, ते अं, मी माझ्या मैत्रिणीकडे चालले बर का.
हा बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे.
हा हा, ठेवू का?
हा आहे मी कामावर आहे. हा हा हो हो.
बरं बरं, हा हा.
कोण होत?
अगं ते अं, सौरभचा फोन होता.
हा वे, काय म्हणत होता?
हा. काय नाही, ते म, माजलगावच्या मावशीच्या पोरीचं लग्न आहे ना, तर तेच विचारत होता कधी जायचं कसं काय.
हा
कोण वहिनी पाहुणे याच्यात घरी वाटतं.
हा ती पोरगी यायची नाही का, माझी मैत्रीण आहे.
मग काय दिन असला जात तर मी मोकळाच होतो, मी गेलो असतो.
नाही शहरातली ती जरा, मी ह्यांना ओळखी ओळखीते का नाही? नाही ओळखीत, नाही ओळखीत त्यांना.
मग मी पण मी होय ना आमची ओळख.
म्हणजे बघितली मी. लग्नात आलती का आपल्या? लग्नात आलती
नाही की आपल्या कुठं लग्नात होती ती.
नाही का?
नाही ना, तिचा काहीतरी प्रॉब्लेम झालता, ती लग्नात पण नाही आली.
अच्छा.
हम्म
मग आधीच काय झालेलं आहे लग्न, माझी ओळख होईल त्याच्या सोबत, गेलो असतो आणायला.
टपकलीच काय येऊन, तिचं बी लग्न झालेलं आहे. हे अख्खं गावाच असं दिसतंय मला येड. नाहीतरी हे का आलं लगेच लाटमाळ, मी जाऊ काय आणायला, तिचं पहिलंच लग्न झालेलं आहे. जा घेऊन या, तसलं बघू नका माझ्याकडे. जाती मी आतमध्ये.
ए पोरांनो, मला तिथं फाट्यापर्यंत सोडणार रे.
अहो नाही, पेट्रोल संपलंय.
अरे सोडणार रे.
सोडलं असतं पण का.
हा
अहो इथं आमचा जाळ चालला, इथं आमचे भांडणं चाललेत.
हा सोड ना, आहे ना पेट्रोल. अरे
अहो नाही म्हणा, मला नाही एवढी लय गाडी.
खोटं बोलतो काय?
नाही हो, गाडी नाही जमत मला.
अरे
नाही नाही, त्याला येत नाही गाडी.
लय नाही जमत.
अरे भाड्या मुर्दा उचलला तुझा, पोरगी असती तर लगेच सोडला असताय ना. हा हा कुत्र्या, हा तुमचा जाळ झाला तुमचा, गावातल्या बाईला सोडित नाहीत.
हा होय रे भाड्या, मुर्दा उचलला तुझा कुत्र्या. हा जाळ झाला तुझा, गावातल्या बाईला सोडित नाही.
हा हा अरे फाट्यावर सोड ना भाड्या फक्त.
अहो
अरे फाट्यावर मार ना आपलं, सोड ना फक्त,
हा अरे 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 चव घातली रे पार तुम्ही. हा अरे मी गावातली बाई आहे, पोरी त्या कॉलेजच्या असतात तर मी किती वेळा बघितलंय तुम्हाला पोरींना म्हणतात सोडू का सोडू का सोडू का.
त्याला चवच नाहीये. हा होय रे, सोडू का सोडू का?
हा
अहो मला नाही जमत डबल गाडी.
अरे जरा वयस्कर बायांना बी कधीतरी सोडवा जा, पोरींना काय टिंग टिंग करत फिरता रे. हा हम्म
हा टिंग टिंग करत फिरतो रे, उतर झाले.
लय मूर्ख आहेत रे तुम्ही, भाड खावांनो.
लय मूर्ख आहे हा भडकवचा,
तू बी तसलाच आहे भाड्या.
तू बी तसलाच आहे भाड्या. आईला काय बाई आहे का काय?
पर
अरे कसली बोलून गेली गे?
डोंगरासारखीच होती.
ती कशी असेल पण तू पण माझ्यावर ताव खात होता.
अरे करावं लागतंय बाबा भैया. उतर चल, मला जाऊ दे.
बरं जाऊ दे आता एक मिनिट भैया म्हणलाय ना त्या गोष्टी एक काम कर, ती तुमची ती पाहुणे तेवढे आणा जाऊ दे ना मी.
अरे गपाय बाबा, मला जावं लागेल. मी नाही गेलो तर माझी बायको जीव घेईल माझा. उतर चल.
अरे इथं अरे घरापाशी आल्या तुझा घेऊन मी तिथपर्यंत येतो घेऊन, त्याला काय माहित कोण आहे.
अरे तू नाही ओळखू शकणार तिला.
ओळखतो मी, माझी नजर लय तेज आहे, मी नजरेतच ओळखतो.
तुझी नजर कुठं कुठं जाते ना मला चांगलं माहिती, त्यामुळे तू उतर चल.
अरे घेऊन ऐकला का माझं व्हायचंय अजून.
अरे वेड्या,
ए, काय चाललं, काय करतो इकडं?
काय नाही ना ना आलतो इकडं.
काय करतो पण इकडं?
काय आद्याकडे आलतो.
भाड्या काम सोडून दिलं घरी, काय ते बांध म्हणलं होतं, इकडे तोंड घेऊन मिळतो काय त्या आद्याकडे इकडे काम ना धंदा,
होय हो, तुम्ही त्याला असं काही काम धंदा सांगत नाहीत का घरी काही?
काम धंदा सांगत नाही म्हणजे त्याला काम सकाळी गाय सोड म्हणलं ते गाय बाहेर बांध म्हणत होतो, अक्कल ना झाली, मोटर पलीकडे चालू केली नाही, तुला डोक्यात भाग आहे का थोडाफार?
अहो, जा. नाही जातो जातो ना जातो, याच्याकडे काम होत तेव्हा आलतो.
हा काय काम होत त्याच्याकडे? तो त्याचा ट्रॅक्टरचा धंदा चालू आहे, सगळं व्यवस्थित आहे, काय काम होते?
काय काही काम नाही, काही काम नाही माझ्याकडं.
तो म्हणतो काय काम नव्हतं,
मोक्कार आलाय तो मोक्कार. चल स्टँड लाव.
अरे मला फोन केलता घोटाळा झाला मला गडीभर या मदत करा.
काय नाही स्टँड लाव चल. हो ग.
लवकर ये घरी.
आलो आलो.
अहो ना ना तुम्हाला सांगतोय का चाटाळे हो. नाही काय नाही, तुम्ही जा. येईन तो, येईन घरी येईन.
हा बरं चल मी जातो.
हा अरे फाड्या उतर नाही.
जा हा, जा तुम्ही.
अरे उतर खाली,
अरे जा तुम्ही ना.
तुला कान ठळीन बर का आता.
चल तू नको येऊ माझ्या बरं.
ए.
किती ऊन आहे, स्टँडवर तर कुणीच घ्यायला नाही आलं मला. आता कुठं असेल बरं खुशीचं घर? वैताग आलाय मला एवढं उन्हात चालायचं म्हटलं की. ओ ऐका ना, ओ थांबा ना, अ, तुम्हाला ते खुशी अ, खुशी खुशी माहितीये का हो?
को- खुशी?
हा
ती खुशी होय?
हा ती खुशी, अ, ती काय माझी कॉलेजची मैत्रीण आहे ना, मी तिच्याकडे आले पण मला तिचं घरच सापडत नाही.
तुझं कायच काम आहे तिच्याकडं?
अहो माझी मैत्रीण आहे ती, तिला भेटायला आले मी.
असं आहे वय.
हा तिचं सापडेनाच घर कुठे आहे हो, तुम्हाला माहितीये का? काय?
बरं बरं, हे काय इकडून जा अशी, तर ती निळी टाकी आहे का, तेच तिचं घर आहे.
हा अच्छा तो बंगला का?
हा हा बंगलाच, जा.
बरं बरं चालेल. हा thank you thank you. हा हो बाय बाय बाय.
हो हो, Mention not.
एक तास झालं गावात.
होय ग,
अरे देवा, आली होय.
मग काय तर किती ऊन आहे रस्त्यामध्ये. ए, तुझा नवरा पण घ्यायला नाही आला मला.
त्यांना सांगितलं होतं अगोदर तिला घ्यायला जा आणि मग ट्रॅक्टर नीट करायचा, ते ट्रॅक्टर नीट करायला गेले असतील.
बाई ग उन्हात तानात मी आले बाई रोडनी चालत, विचारत विचारत, ह्याला विचारलं त्याला विचारलं, शेवटी ती बाई होती कोणतरी, तिने सांगितलं पत्ता तुझा, मग मी आले इकडं.
हा होय, लय ऊन लागलं असेल ना तुला.
हम्म लय ऊन लागलं अगं.
चल तुला पाणी चहा काही.
अगं ते सगळं जाऊन दे, किती दिवसातून भेटली तू, किती भारी वाटते मला.
ते बी आहे, लय दिवसातून भेटलं.
आणि खरंच सॉरी ग, मी तुझ्या लग्नाला येऊ शकले नाही खरंच.
अगं तेच ना, ते मला म्हणत होते ती लग्नात आलती का आपल्या, मी म्हणलं, नाही अहो ती लग्नात नव्हती आली.
हम्म बरोबर ते आहेच. आणि तू पण नाही आली माझ्या लग्नात.
प्रॉब्लेम झाला ना ग थोडा घरी.
कुठं आहेत पाहुण्या?
<laughs> हे कोण?
इथलेच आहेत.
आव पण तुम्ही का आलात भाऊजी इथं?
अच्छा.
होतं आपलं पोरग लागणाला.
अहो हे बघ माझ्या घरात डोरलंय डोरलं,
पोरग म्हणजे तिचं लग्न झालेलं आहे.
मग असं झाकून काय ठेवलं होतं?
लग्न झालंय.
उघड ठेवून यायचं ना.
अहो ते काळं काळं आहे ना, मग मिक्स झालं, मग दिसलंच नाही.
असं होतं ते.
हा
त्याच्यात काय मला ते न- कळालंच नाही काय बनलं.
हा जाऊन दे मग.
हाय, तिचं लग्न झालेलं आहे तिचं.
झालेलं होय. मला वाटलं होतं बरी चालून शिकार आली, म्हणलं चला बा कुठंतरी होऊन जाईल.
हा पण काय नाही हा, सिंगल नाहीये मी.
नाही पण ती झालेलं आहे ना.
हा, तुम्ही डबल सीट आली आता नाही ना? ब- बरं झालं.
हा डबल. हा
डबल शीट म्हणजे?
हा म्हणजे ते त्यांचा मालक आहे ना माग.
हा
नाही
नाही.
हं?
नाही ती नाही आले ना.
नाही नाही मी एकटीच आले.
दाजी
हा म्हणजे लायसन आहे ना गळ्यात, म्हणजे
काय
हा हा
मालक आहे.
हा मालक आहे. हा
हा हा हा
यालाच म्हणायचं डबल सीट.
अच्छा हा हा अगं त्यांना लय काम होतं कंपनीचं, त्याच्यामुळे नाही आले ते.
दाजी नाही आले. दाजी कोण आले ग?
ऑपरेटर आहेत का?
काय नाही हो, जॉब करतात ते.
कंपनी जॉब कर म्हणजे ते संडास वगैरे साफ करतात तसं?
हा
हे
नाही मग काय
ओ काही काय काही काय बोलता तुम्ही, तुम्हाला लाज वाटते का? तुम्ही करतात का? त्यावेळी त्याच्यामुळे तुम्ही असं बोलता.
म्हणजे जॉब कशाला म्हणतात?
ऑफिसमध्ये काम करतात ते.
म्हणजे असं घरात बसून?
नाही नाही रस्त्यावर बसून.
मग
जा तुम्ही खरंच जा.
असला जॉब करते तुम्ही?
हो मग रस्त्यावर बसून, रस्त्यावर रस्त्यावर बसून आहे ना भाजीपाला विकत जा.
आ जा की भाऊजी तुम्हाला नसले तसं नाही, ही गावातली लोकच असलीत नाही तरी. जा, लय अडाणी इथं,
अहो मला कसं वाटलं होतं, म्हणली बारीक बारीक दिसतंय पोरं बी माझं बारीकच होत.
अडाणी लोक आहेत अख्ख्या गावात.
बाई ग.
यांचे मालक काय करते?
ओ get out please.
Job करतेत का?
आ, जा ना. एक नाही धडण बाराबर चिंता इथं आमच्या गावात.
लयच नमुने आहेत ग. तेच तर, किती नमुने आहेत गावातले, भंगारच दिसतेत सगळे.
लय येडे इथं. मी तर म्हणलं पुन्हा सोडून इकडं कशाला खरमाडात आले काय माहिती.
तेच तर, तू पुण्यात
ओ वहिनी, आदित्य ना आला होय?
हा तुमचीच कमी होती व भाऊजी.
असायला पाहिजे.
आदित्य ना आला?
तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना तिचे लग्न झालंय म्हणून.
आदित्य आदित्य
अयो, पाहुणे आले होय.
तुझ्या नवऱ्याचं नाव, तुझ्या नवऱ्याचं नाव आदित्य आहे का?
नीट जरा. हा का बरं?
अच्छा आमच्या ह्यांचं पण नाव आदित्यच
हो.
अरे बापरे,
आहे.
माझं
मग तर सेम सेम.
अगं किती भारी ना.
माझं नाव अक्षय.
अच्छा हाय अक्षय, कसा आहेस?
हाय, बरं आहे.
ओके ना?
हो, कधी आल्या?
अ, मी जस्ट आले आत्ताच.
होय.
येस. तू काय करतोस?
मी काय नाही, आहे जॉबला आहे.
त्या असाच उड्या मारित असतो इकडं तिकडं.
हा का?
ओ वहिनी, काय बोलताय?
म्हणजे इकडं तिकडं फिरत असता ना तुम्ही असं.
हा म्हणजे कामाला काम असतं मला, त्याच्यामुळे इकडे तिकडे चालू असतं.
हा हा तीच तीच सांगत होते ना तिला.
तुम्ही अ, हिच्या हिच्या नवऱ्याचे मित्र आहात का?
हो.
अच्छा
मित्र आहेत पण अजून काय अं, मित्राचं लग्न होऊन बी किती दिवस झालेत, पण ह्यांचं काय कुठंच काय पान हाला ना.
नाही, ते नोकरी लागायचं होतं ना, त्याच्यामुळे नाही लग्न केलं लवकर, त्याच्यामुळे थांबलेलं आहे.
अच्छा हो हो
हा का जमाना ती कुठे सांगा ना.
हा.
चांगलंय हा.
हो.
हा? अ, माझ्या नवऱ्याला तर मी पण असंच गिफ्ट दिला होता शर्ट.
काय?
आणि हा आणि अ, बाय अ, हे हे शर्ट
अयो अयो आद्या.
काय झालं?
कोण आहे हा माणूस?
ए असं काय करते ते या देवानी?
अरे,
काय झालंय तुम्हाला?
कुठं काय
हा?
काय पिऊन पिऊन आलात का काय?
कोण आहे हा माणूस? So funny, so cute ना.
अगं तुझी दाजी आहे दाजी.
नको नको, हात नका लावू.
दाजी आहे?
हा
हम्म, दाजीची भाजी होणार आहे आता.
अरे अच्छा, दाजी भाजी भाजी दाजी. औ हा शर्ट कोणाचा आहे?
तू इथं कशाला आली आहेस ग?
हा ह्यांचा.
हा यांचा आहे का?
हा
काय नाही ग. अच्छा यांचा आहे का? अच्छा नाही ग, मी पण माझ्या नवऱ्याला गिफ्ट दिला होता बरं का असा शर्ट.
का ग? हा अरे अरे कंपनीत कंपनीत किती माल बनतो किती नाही ती का
अरे हा शर्ट इथं कुठं आणला मी?
हा बरोबर आहे.
कोणाला माहिती ना. आणि तुम्हाला काय झालंय मला काय कळणार, तुम्ही असलं वाकडं तिकडे तोंड कमून करता?
कुठं काय असंच तोंड आहे की माझं.
हा का?
पावडर पुस आधी पहिली, काय लावलंय काय नाही, पीठ लावलंय का पावडर लावलंय का बरं?
नाही नाही, नको नको, पावडर नाही, ती फुफाट आहे तो.
पुपाटा असे कसे जीजू तुम्ही? काय हो जीजू, मला घ्यायला नाही आलाय, शोभतं का तुम्हाला? हा
बरं झालं नाही आलो ते,
का?
वाट लागली असते ना.
कसली वाट?
कसली वाट? आणि आवाज काय चेंज केला एवढा पार?
काय बाई जीजू, तुम्ही तोंड बी दाखवा ना त्यांचं मला.
शिट्टी गिळली मी, शिट्टी.
कसले शेट्टे
अय्या
आता काय
काय राव
अ, आद्या आद्या ती खेप टाकायची रे ट्रॅक्टरची.
सुट्टीची आता.
कसलं
नंतर येता का तुम्ही?
अरे असं कम बोलत येड जाऊन.
अहो आता माझी खेप व्हायला आली, मी खपणार आहे आता.
अरे तू ही खेप नाही पण तुम्हाला ऐक ना, माहिती कांद्याची खेप टाक ना तेवढी, ट्रॅक्टर झाला का नाही नीट.
ते काही डोक्यावर परिणाम झाला का काय?
तोंड का ओ जीजू जीजू जीजू,
झाला तिथं चावी ट्रॅक्टरला.
अरे याच्या तोंडाचं पुसा राव तुम्ही.
अहो तुम्ही तोंड का नाही दाखवते मला?
हे बघा तोंड पुसायचं चांगलं, हे कमून येडवाणी करते
इकडे बघा. तुम्ही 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 इथं काय करताय?
तुम्ही म्हणजे
म्हणजे.
तुम्ही म्हणजे माझा नवरा आहे हा.
आणि हिचा कोण आहे मग?
काय कोण आहे म्हणजे? अहो माझं माझी लग्न केलं त्यांनी, लग्नाची बायको आहे मी त्याच्या.
आणि ये ये तू तू कोण आहे?
आता काय करू? काय नाही कोणतरी दुसरं असेल
अरे नालायक, ए, इकडे वडा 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 इकडे.
दुसरा नाहीये तरीच म्हंटल हा शर्ट तुम्ही माझ्या नवऱ्याला गिफ्ट दिलता आणि हा शर्ट इथं
इकडे थांबा, इकडे थांबा, इकडे थांबा.
अहो आम्ही जो जुळे भाऊ आहेत आम्ही.
थांबा मध्ये बरोबर. जुळे भाऊ.
हा.
कसला जोळा भाऊ तुमचा? कोणता जोळा भाऊ?
आणि जर ऐका, जर जुळे भाऊ असते तेवढं नाटक का केलं मग? हा पावडर बिवडर लावून आला मग डायरेक्ट सांगायचं ना आम्ही दोघं जुळे भाऊ आहेत.
बघ आता तुझ्याच मैत्रिणीवर डल्ला टाकला हिने, ती संग लग्न बी केलं आणि तुला माहित बी नाही.
हो काय लाज.
अहो मला काय माहिती मैत्रीण असेल हिची, मग कशाला केलं असत?
अरे देवा,
कशाला केलं असतं म्हणजे? केलं असतं का? केलं केलं असतं का? केलं असतं का?
माझं नशीबच फुटकं निघालं बाई. माझे वळू माझं गळत पडला, माझं आयुष्य बरबाद केलं,
आणि तिच्या संग लग्न केलं तर मग माझ्या संग कशाला करायचं?
माझ्या मैत्रिणीचं आयुष्य बरबाद केलं तुम्ही.
अगं
लाज वाटते का तुम्हाला?
माझी प- माझी पहिली तूच आहे, ही नंतर आलेली आहे.
ए, खुशे, इकडे इकडे इकडे.
म्हणजे पहिले असं तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? माझं आयुष्य बरबाद केलं तुम्ही.
काय काय झालंय?
अरे पाहुणे निघाली याचीच बायको.
तुम्हाला लाज वाटते का? का का वागला तुम्ही माझ्याशी? का वागला?
अगं हे थांब, ऐक- ऐकून तर घ्या ना माझं. ए, पोरी.
ए, भाड्या मुर्द्या, मला सोडलं नाही भाड खाऊ आणि पोरीला फिरितो होय हा?
अहो या बायका आहेत माझ्या.
हा बायका अजून दहा बायका कर ना भाड खाऊ. तुला चौकात सोड म्हणलं होतं, मला सोडलं नाही मुर्द्या.
अरे बिचारी म्हातारी सोड सोड म्हणत होती, सोडता नाही आलं.
दोन दोन बायका करतो भाड खाऊ.
अहो, ना, ना, चुकून झाल्या त्या.
तुम्ही तुम्ही माझ्या आयुष्यात का खेळला? का खेळला?
चुकून माझे तोंडाचा मुर्दा मेला, जाळ झाला.
झाली एकच राहिली.
धोपटून काढा याला.
अरे आहे, हिला काय काय झालंय?
अयो, अगं बाबा बाबा बाबा.
अरे बरोबर आहे रे.
काय तर-
मला नाही काय झालं, मला नाही जगायचं.
काय कसं झालं?
आता काय करू?
अहो
गावातला किडा हे असला असं ना.
नाही झालं काय मी सांगतो तुम्हाला, ऐका ऐका, झालं काय? नाही नाही साक्षी धरती पण हे झालं काय मी सांगतो ऐका. काय झालं, हिचं माझं ऑलरेडी लग्न झालं होतं, पण हिच्या वडिलांचा अपघात झालता पुण्यात. ते मला तिथं भेटले होते पुण्यात अपघात झाला त्यावेळेस. तर मी त्यांना दवाखान्यात नेलं, तर त्यांची शेवटची इच्छा होती. त्यांना डॉक्टरांनी विचारलं तुमची शेवटची इच्छा काय? ते म्हणले माझ्या एकटा माझ्या पोरीचं लग्न व्हावं म्हणून. हॉस्पिटलमध्ये आमचं राहायला लग्न झाला का सांग ना जे काय खरं आहे.
अहो भाऊजी होते की कुठे गेले ते भाऊजी?
नाही,
अक्षय भाऊजी, अक्षय भाऊजी कुठे गेले? अहो ते होते ना, त्यांना
झालं.
तो होता ना शिल्लक असाच पडून.
अहो त्यो इथून पुण्याला येऊस तर म्हातारा का चकला असतं हिचं.
अरे पण याला अर्जंट मध्ये आणला असता तिथं.
अबे आता आता दोन दोन बायका सांभाळायला जमन का तुला?
कुठे त्याला त्याला धरून?
अहो पण मी तर प्रेग्नेंट आहे ना आता.
एक लेकरू अजून आहे आतमध्ये खेळतोय.
शाळेत जाते का?
शाळेत कुठं जातोय
नाही अजून.
अजून वर्षाच व्हायचंय तरच इकडं.
अरे पण ते होता ना एक नवर तुला काय
ए, जाऊ दे मरू दे, आपल्याला काय करायची.
मी काय म्हणतो ना,
पण हे लाताडा इतका बारा घंट्याचा असं असं वाटलं होतं मला.
अहो वचन तिच्या वडिलांनी वचन
ना, ना. तोंडावरची माशी नव्हती
कुठं राव, दोन दोन बायका
आहे ना याच्या पोराचं लग्न होणार आणि दोन दोन केले आणि ही बाई बिचारी सोड म्हणले तर बायाच्या दोन दोन
आणि याने
सोडलं नाही.
आहे म्हाताऱ्या माणसाला.
आणि ही बाई आणि पुढे गेलं तर ही बाई आली होती आणि हिला गाडीवर बसून त्यांनी कुठं काय नेलं होतं यांनी.
मी नाही नेलं.
मला वाटलं होतं का ह्यो तर हिचा नवरा आहे, ह्या बायाला कुठं नेलं यांनी?
अहो ही पाय पाय आली आहे.
हा मला विचारलं होतं हिने.
हिला नव्हतं नेलं.
मग अजून अजून तिसरी कोण होती ती?
रस्ता.
अहो नाही नाही अक्षय होता बस सोबत.
अजून कोण आहे? अजून कोण आहे तुम्ही?
अगं अगं कोण नाही? अरे ऐका माझं.
ए, नाही नाही नाही.
ऐका ऐका.
यार मरण ती लेकरू, जाऊ द्या.
अरे दोन दोन बायका माहिती होत्या ती मेल्यावर.
सांभाळ रे बाबा, सांभाळ, सांभाळ.
आपण नाही ना मारलं तशा या दोघी त्याला जगून देणार नाही.
जाऊ द्या त्याच्या मरणाने त्यो मरण कशाला पापाला अधिकार होता?
अहो ऐक- तुम्ही ऐकून तर घ्या ना माझं.
अरे हा ना
हिच्या
अरे माझ्याकडे बघ, मी केली असती एखादी.
ना ना बस आता जाऊ द्या.
अजून बी कर ना ती.
नको बाबा.
गप्प आहे, बायको आहे माझी.
नको ती वखत.
अरे
बघ ए,
नको.
तू इकडे ये.
माझी बायको आहे म्हणून हा दोघीच्या मध्ये उभा राहील.
अरे तरसच नाही तुला काही नी. ती देऊन टाका त्याला.
अहो माझा दोघीत बी जीव आहे हो.
पण तुमचा जीव गाडा तिकडे नेऊन.
ह्यो मुर्दा असं सोडित नाही म्हाताऱ्या माणसाला, म्हणून
अगं चुकून झाली ती.
ए बाबा, तुझ्याकडून सगळं चुक
तुझं असंच होणार वाट.
मी तुझ्या वडिला ए, तुझ्या चल चल.
चुकूनच झालंय. तू आता यांना व्यवस्थित सा- सांभाळ बाबा, बाकीचे पंचायती नको.
काय तिचा बाप आहे का आता प- प- नातोंडाचं तोंड बघायला का गेला?
गेले की अपघातातच.
गेला. ह्यांना घोटाळा चालला का?
अहो वचन तुला तुला माहिती ना, मी तुझ्या वडिलांच्या शेवटच्या इच्छेसाठी केलंय.
बाप
हा
माहितीये मला, तुम्ही माझ्या वडिलांच्या शेवटचे.
आणि माझ्या संग काय केलंय?
अगं माझं ऑलरेडी एक लग्न झालं तर शेवटचा श्वास घेतला ना म्हाताऱ्यानी.
खुशी, खरंच बरोबर आहे की माझ्या आई माझ्या वडिलांची इच्छा होती की माझं शेवटचं लग्न बघायचं, नेमके हेच होते, ह्यांनीच वाचवलं होतं म्हणून ह्यांनी माझ्याशी लग्न केलं.
सांगूस तर तुमचे श्वास तर लग्न झालं
ह्यांनी वाचवलं नसतं ते बरं झालं असतं.
पण ऐक, पण ऐक, मी नाही येणार तुझ्या संसाराच्या मध्ये, मी बघल माझं मी
नाही आणि पोराचं काय मग?
आणि काय करणार याच?
मी मी वाढवण काहीतरी करेन मी, पण मी तुझ्या संसाराच्या मध्ये
तू
ऐक ना,
नाही येणार.
जोडीदाराला हाक मार तुझ्या ए पोरा, ती
मी तुझी मी
अ गप्पा हो तुम्ही, बायको
बिगर लग्नाचं आहे, ती येडा काय?
मी थांबा
आहे माझी.
आणि मग दोन दोन
थांबा, मी मी तुझी मैत्रीण आहे, मला तुझी सवत नाही व्हायचंय, त्याच्यामुळं तुम्ही राहा खुश, मी जाते.
मला दोन्ही पाहिजे, दोन्ही एकत्र राहा तुम्ही. चला प्लीज. नाही नको नको नको, हे ऐक ना, नको सोडून जाऊ.
नाही नाही मानसी जाऊ दे.
मला नाही करमणार का तुझ्याशिवाय? तुझ्याशिवाय पण नाही करमणार आणि तुझ्याशिवाय पण नाही करमणार. एकच तर बायको आहे मला.
आणि ही एकच बायको आहे म्हणतो ही काय
एकच बायको आहे.
अहो कसं होणार तुमचं, खरंच अवघड आहे खरंच.
इकडे इकडे नवरा
काय करायचं आता मग खुशी?
असे हातात इकडे घे.
अर सासरे बुवा तू,
नाही तुझ्याकडेच सांगतोय, असे इकडे केले हात असे घे, मग त्यांना बरं वाटत ना.
सासरे बुवा कधी आले?
आता सासरे वा येऊन दमाना झालं ना, सगळं ऐकलं ना सासरेवानी.
काय ला काय तुझा तमाशा आणि काय अवघड आहे का तुला?
सासरे घ्या तुम्ही समजून आता.
पोरगी घेऊन जाऊ का माघारी?
नाही नाही नको नको,
पोरगा नाही तर पोरगी
नाही चला चला आपलं.
नाही नको काय.
मग आता हे काय तमाशाला का?
तू नको जाऊ ग, जायला तर मी पाहिजे ना, तसे मी दुसरीच बायको आहे ना.
ए दोघी सांभाळ येडा आहे का काय आता? ही पोरगी करू तर म्हणलं कुठून येतो?
नाही नाही, दोघी सारखेच आहेत ग माझ्यासाठी, म्हणून तर म्हणलं एकच बायको आहे मला.
हम्म, एक आणि एक दोन.
दोघी लय जेवायचे.
जाऊ का मी काय यायच तुला?
नको आता राहते.
रान काय मग आता? जपा दोघांना पिते दोघींना
हा आता काय, एक शेर आहे, एक सव्वा शेर आहे, आता मी पावशेर होणार.
दोघींना आत झोपायचं आणि आपलं बाहेरून झोपायचं इथं पडवीला.
पावशर नाही स्वतः टन भर आहे.
घ्या जा तुम्ही, चलू दे तुमचं.
चल जाऊन दे खुशी, घे माझी काळजी आता.
मेवण्याला काही सांगू नका, नाही तर माझा उद्याच फोटो लागायचा.
मी पण, मला पण दाखव तुझं बाळ, मी खेळते तरी त्याच्याशी. जा.